आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
भारतीय दलित महासंघाच्या वतीने पन्हाळा गडकोट किल्ल्यावर विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाची एसआयटी चौकशी करण्याची मागणी दलित महासंघाने पन्हाळा तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शासनाचे लक्ष वेधले. दलित समाजाच्या प्रलंबित मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला व युवक सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाने खबरदारी म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. संघटनेचे नेते म्हणाले की, न्याय न मिळाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. काही काळ वाहतूक ठप्प राहिली. नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागले. प्रशासनाकडून निवेदन स्वीकारण्यात आले. आंदोलकांनी शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली. पाहत रहा Lokprabodhan Marathi news network Maharashtra.
गडकोट किल्ला या ठिकाणी शासकीय कार्यालय असल्यामुळे या ठिकाणी लोकांची ये जा होते. त्यामुळे सार्वजनिक खात्याला आमचं एक निवेदन आहे आणि सूचना आहे आमची की या ठिकाणी आजच्या आज जर तुम्ही रस्ता या ठिकाणी जर का जे कुठे खड्डे पडलेत ते जर का चालू नाही केलं आणि एसटी महामंडळ या ठिकाणी आमचं निवेदन आहे, जर का एसट्या जर का तुम्ही वेळेमध्ये आणि चांगल्या स्थितीमध्ये एसट्या.